सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
आपण जो हा उपक्रम राबवला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान, मताचा अधिकार या संदर्भात आपण माझ्या निवासस्थानी आलात, याबद्दल मी आपला ऋणी आहे. आपण जे विषय माझ्यासमोर दिलेले आहेत त्या विषयाच्या अनुषंगाने मी माझं मत या ठिकाणी व्यक्तिशः मांडणार आहे. ते माझं मत असेल, हे मत मतदारांना आवाहन करणारं असेल. त्यांना योग्य वाटलं तर त्या पद्धतीने ते जरूर विचार करतील असं मला वाटतं. सुरुवातीलाच मी एक नम्रपणे नमूद करतो की मी कुठल्याही राजकीय पक्षाचा समर्थक नाही. मी कुठल्याही संघटनेच्या वतीनं या ठिकाणी बोलत नाही. मी फक्त एक भारतीय नागरिक म्हणून या ठिकाणी माझं मत व्यक्त करीत आहे. दौंड शहरामध्ये, तालुक्यामध्ये येत्या 20 तारखेला जे काही मतदानरूपी सर्वश्रेष्ठ असं काम दौंड शहर तालुक्यातील जनता बजावणार आहे, त्या दृष्टिकोनातून मी असं नमूद करेन की विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी जो या जगाला धम्म दिला, धम्म याचा अर्थ काया, वाचा, मन याची शुचिता करणे, शुद्धता करणे आणि त्या अनुषंगाने आपलं जीवन व्यतीत करणं. बुद्धांचा धम्म हा भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या माध्यमातून मांडलेला आहे. भारताच्या राज्यघटनेची उद्देशिका, प्रास्ताविका जेव्हा वाचली त्यामध्ये ते नमूद होतं. त्यामुळं भारतातील सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार दिलेला आहे तो एक व्यक्ती एक मत आणि एक मूल्य असा दिलेला आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिल्यानंतर त्यांना पत्रकारांनी, तत्कालीन सरदार वल्लभभाई पटेल हे मंत्रिमंडळामध्ये होते, त्यांनी आणि पंडित नेहरू यांच्या अनुयायांनी प्रश्न विचारला की बाबासाहेब आपण खूप खुश आहात, काय म्हणजे याचं काय कारण असू शकेल? तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मी आज जनतेला, सर्वसामान्य व्यक्तीला मताचा अधिकार दिलेला आहे आणि माझ्या जनतेपर्यंत या देशातील कोट्यावधी रुपयांची संपत्ती असलेल्या व्यक्तीला झोपडीपर्यंत यावं लागणार आहे. आणि त्यामुळे मी खूप सुखी आहे, समाधानी आहे आणि संविधान हे आता खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांच्या हातामध्ये मी देणार आहे. हे सगळं झालं, परंतु मिश्किल स्वरूपामध्ये तत्कालीन या लोकांनी बाबासाहेबांना खोचक पद्धतीने सांगितलं की बाबासाहेब, आपण म्हणताय ते खरं आहे, पण जर मताचा अधिकारच जर निवडणुकीमध्ये उभ्या राहिलेल्या उमेदवारांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये जर तो विकत घेतला तर? बाबासाहेबांना थोडंसं त्या ठिकाणी वाईट वाटलं आणि बाबासाहेब म्हणाले की तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण एक लक्षात घ्या की ज्या वेळेस सर्वसामान्य जनतेला कळेल की हा मताचा अधिकार काय आहे, त्यावेळेस माझी जनता श्रीमंत असेल आणि मत मागणारे भिकारी असतील. दुसरी गोष्ट, बाबासाहेबांनी आवाहन केलं जनतेला की तुमचं मत हे मीठ आणि मिरचीसारखं विकू नका. मत तुमचं सर्वश्रेष्ठ आहे, लोकशाही जिवंत ठेवणार आहे, संविधान जिवंत ठेवणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा मताचा अधिकार हा सतसत विवेक बुद्धीला अनुसरून तुम्ही केला पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला मताचा अधिकार दिला. पण होतंय असं की मताचा अधिकार मिळालाय खरं, परंतु सर्वसामान्य जनतेला तो मताचा अधिकार सहजासहजी मिळाल्यासारखं वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील लिखित स्वरूपाची सर्वात मोठी राज्यघटना जी दिली ती जगातील सर्वश्रेष्ठ राज्यघटना आहे. आणि त्या राज्यघटनेमध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय, प्रज्ञाशील, करुणा, शांतता आणि मैत्री या सर्व मानवी जीवन मूल्यांचा परिपाक आहे आणि त्यातून मानवाच्या खऱ्या अर्थाने उत्कर्षाचा तो मार्ग आहे. हा मार्ग खरं तर लोकशाही जिवंत ठेवण्यानेच होऊ शकतो. आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी जिथे देशाचा कारभार चालतो, मग ते संसद असेल, जिथे राज्याचा कारभार चालतो ते विधिमंडळ असेल, जिथे स्थानिक स्वराज्य संस्था असतात, मग ती जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, नगर पालिका आणि ग्रामपंचायत असो, सगळीकडे मताचा अधिकार हा आहे आणि एक व्यक्ती एक मत आणि एक मूल्य असा तो मताचा अधिकार आहे. हा अधिकार व्यक्ती सत्सद् बुद्धीच्या माध्यमातून वापरत नाही आणि म्हणून या राजकीय लोकांचं फावतं. माझं वैयक्तिक मत असं आहे की सकाळी मताचा अधिकार आपण जाऊन प्रामाणिकपणे स्वतः जाऊन बजवावा. माझ्या घरी कोणी येईल, मला कोणीतरी नेईल, मला कोणीतरी चार पैसे देईल, माझ्यासाठी कोणीतरी काम करेल, असं प्रत्येक व्यक्तीनं हे टाळलं पाहिजे. पण दुर्दैवानं ते होत नाही. दुसरी गोष्ट अशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जे मत दिलं त्या मताच्या पेटीमध्ये आज राजाचा रंक होऊ शकतो आणि रंकाचा राजा पण होऊ शकतो. वामनदादा कर्डकांनी फार सुंदर आपल्या गीतामध्ये म्हटलं होतं की भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असते. दुसऱ्या गीतामध्ये ते असे म्हणतात, सांगा आम्हाला टाटा बिर्ला बाटा कुठं आहे हो, सांगा धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं आहे. आता यामध्ये मतितार्थ असा की या संविधानामध्ये जो मत आपण देतो राजकीय पक्षांना, तर ते राजकीय पक्ष या संविधानाच्याच माध्यमातून ते काम करत असतात आणि ते काम करत असताना जनतेच्या घरापर्यंत ते विकासाची गंगा आणून ठेवत असतात. परंतु तसं होत नाही. सर्वसामान्य लोकांच्या हातात काहीच मिळत नाहीत आणि मग 5 वर्ष लोक ओरडत बसतात. माझं वैयक्तिक असं मत असेल की लोकांनी मताची टक्केवारी वाढवली पाहिजे. कुठल्याही जाती धर्माचा तो व्यक्ती असो, स्त्री असो, पुरुष असो, ज्याला मताचा अधिकार आहे, वयवर्ष 18 किंवा 105 वर्षाचा माझा एक थोर व्यक्ती असो, आजी असो, आजोबा असो, त्यांनी मताचा अधिकार बजावला पाहिजे. शासनाने तर सुट्टी दिली, पण ती सुट्टी ही हाऊस मौज करण्यासाठी, फिरण्यासाठी नाही, तर आपलं कर्तव्य बजावण्यासाठी आहे. आणि राष्ट्राच्या प्रती प्रामाणिकपणे कर्तव्य बजावणारा हा सुजाण नागरिक असू शकतो. दौंड शहरामध्ये भीम अनुयायी, फुले शाहू आंबेडकर चळवळीला मानणारे आणि सर्व समाज एकत्रित करणारे जे नागरिक आहेत ते सर्व गुण्यागोविंदाने आज एकत्रित आहेत. माझं एक वैयक्तिक असं मत असेल की आपण कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपलं मत योग्य पद्धतीनं जर बजावलं तर खऱ्या अर्थाने ते लोकशाही जिवंत ठेवण्यासारखे आहे. दिल्लीसारख्या ठिकाणी जंतर मंतरवर आज आपण पाहिलं तेव्हा संविधानाची पानाची एक प्रत जाळली गेली. वाईट वाटलं, दुर्दैव, त्या घटनेचा मी निषेध करतो. समर्थन करणाऱ्यांना मी आव्हान करतो की आजही तुम्ही संविधानाच्या विरोधात जे षडयंत्र रचत आहात, ते षडयंत्र हाणून पाडण्यासाठी फक्त मतच तुम्हाला मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी राजकीय पक्षाच्या संदर्भात असं म्हटलं होतं आणि राजकारणाच्या संदर्भात, व्यक्तिमात्राच्या स्वातंत्र्याचे मापन करण्याचे मूलभूत माप म्हणजे राजकारण. यामध्ये शब्द बघा, व्यक्तिमात्राच्या स्वातंत्र्याचे मापन कशाने होऊ शकते? तर ते सत्सद्विवेक बुद्धीने होऊ शकते, अभिव्यक्ती स्वातंत्र्याने होऊ शकते, लेखन स्वातंत्र्याने होऊ शकते, भाषण स्वातंत्र्याने होऊ शकते. परंतु या गोष्टीमध्ये सद्यस्थितीला आपण पाहिलं की अगदी वृत्तपत्रापासून टीव्ही पर्यंत बघूयात, सगळीकडे लोकांना दिशाभूल करणारं असं आवाहन केलं जातं. मला वाईट वाटतं या गोष्टीचं. आणि म्हणून आपण आपलं मत देताना ते गुप्त पद्धतीने दिलं पाहिजे. खुल्या पद्धतीनं ते मांडणं म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्यासारखं आहे. मतदार म्हणून आपण राजा आहोत. बाबासाहेबांनी म्हटले होते की राणीच्या पोटी राजा जन्माला येतो, पण आज खऱ्या अर्थाने सर्वसामान्य स्त्रीच्या पोटी देखील राजा जन्माला येऊ शकतो, येत आहे आणि ते फक्त मताच्या माध्यमातून होऊ शकतं. आणि म्हणून मी विनम्र आपणास आवाहन करेन की आपण आपलं मत अमूल्य आहे, मतदान आहे. दान याचा अर्थ आपण जे फुकट देतो, दान याचा अर्थ आपण सतत सतत बुद्धीला अनुसरून करतो, दान याचा अर्थ आपण इतरांसाठी काहीतरी करतो आणि दान याचा अर्थ आपल्याला ज्याच्यातून खऱ्या अर्थाने आपल्या अस्तित्वाची जाणीव होते त्याला दान असं म्हणतात. आणि म्हणून आपण मतदान चांगल्या पद्धतीने बजावावा, हा अधिकार आपला आहे. बाबासाहेबांनी आपल्याला तो अधिकार दिलाय, तो अधिकार वाया घालवू नका असंच नम्रपणे आवाहन करेल. जय भीम, जय महाराष्ट्र.